नमस्कार, आज आपण झणझणीत भरलेली शिमला मिरची करणार आहोत. तर त्यासाठी हिरवीगार अशी मस्त शिमला मिरची घ्यायची, त्याला व्यवस्थित असं धुवून पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला चार भागेमध्ये कापून घ्यायचं. कापल्यानंतर सगळ्या मिरच्या कापून घेतल्यानंतर त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या. नंतर आपण सारण करायचं. तर त्याच्यासाठी भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं खोबरं, भाजलेलं लसूण, कढीपत्ता आणि अद्रक असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्या मिक त्या मिक्सरमध्ये कांदा, हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, कोथिंबीर आणि थोडं तेल टाकून मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर शिमला मिरचीमध्ये ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं. सगळ्या शिमला मिरची भरून झाल्यानंतर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं. तेलामध्ये तुम्हाला हवी तर जिरा मोहरी टाकू शकता. त्याच्यानंतर जो राहिलेलं सारण आहे ते टाकायचं, त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर जे आपण भरलेल्या शिमला मिरची आहेत त्या त्याच्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं. त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि शिजवून द्यायच्या. मंद आचेवर आठ दहा मिनटं व्यवस्थित शिजतात. ते शिजल्यानंतर त्याला सर्व करून घ्यायचं. अशी झणझणीत आणि सुगंधी अशी भरलेली शिमला मिरची तयार. Thank you.